नमस्कार. उद्या दोन मैदान ओपनचे आहेत आणि एक मैदान जे आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि एक मैदान जे आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये. बकासुर जो आहे तो कोणत्या मैदानात पळणार आहे तर चला बघूया. आणि नक्कीच या मैदानामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये मैदानाचे मी तुम्हाला प पैरे सांगतोय. गळूंचे कर्नलवाडी या ठिकाणी आपला सगळ्यांचा लाडका देव बकासुर पळणार आहे आणि नक्कीच त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोण आहे, नक्कीच कोणते टॉपचे बैल पळणार आहेत त्या मैदानात, चला बघूया त्यांचे पैरे. एक नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल आपल्याला पळताना दिसणार आहे त्यांच्याच घरच्या कॉकटेलसोबत जो आदत आहे. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये नऊ तारखेच्या सराव असेल ह्या मैदानामध्ये, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे ते मैदान जे आहे ते टॉपचं मैदान होते नऊ तारखेचं, परंतु उद्याचं मैदान जे होते ते ओपनचं मैदान होते. आणि नक्कीच बघूया त्या मैदानामध्ये उद्या आदत कॉकटेल आणि मोठा कॉकटेल ही घरची जोडी पळणार आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. दोन नंबरचा पायरा आहे या बैलगाडा क्षेत्रातला महान भारत केसरी चा मानकरी असलेला सप्त हिंद केसरीचा मानकरी असलेला सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस आपल्याला पळताना दिसणार आहे मिलिटरी अपशिंगेकरांच्या चित्रासोबत. आणि नक्कीच ही जोडी उद्या सा मैदानामध्ये धुमाकूळ घालेल. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला देतोय. तीन नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील मधील सुंदर आणि देखणा बैल असा पिस्टन बावीस अकरा बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा पिस्टन आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल रुद्रा. आणि नक्कीच हा रुद्रासुद्धा आता एक टॉपचा बैल आहे, नक्कीच टॉपच्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय आणि नक्कीच उद्या हे नियोजन जे आहे ते चांगल्याच होईल. आणि रुद्रा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे वैभव कदम यांचा रुद्रा आहे. खूप साऱ्या शुभेच्छा रुद्रा आणि पिस्टनला. बघूया उद्याच्या मैदानात काय कमाल करता येते. चार नंबरचा पैरा आहे सोन्या बावीस अकरा, जो आत्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक चांगला आणि नामांकित बैल असा जो देखणा बैल पिस्टन नंतर जो असेल त्यांच्या दावणीचा तो तोच सोन्या बावीस अकरा आणि चांगलं स्पीड आहे, दोन्ही खांदी पळतोय. आणि उद्या त्याचा पैरा आहे भोळा शंकर या बैलासोबत. आणि नक्कीच बघूया भोळा शंकर सुद्धा तुम्हाला माहितीच आहे मोठ्या मैदानात गुलालामध्ये अलीकडे राहायला लागलाय. पैरा कोणी असो त्या बैलाचा नक्कीच त्याचा पळ हा चांगला होत आहे. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये भोळा शंकर आणि बावीस अकरा सोन्या काय कमाल करतायत बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा. पाच नंबरचा पैरा आहे बावधनकरांचा लक्ष, हिंद केसरी बावधनकरांचा लक्ष आपल्याला दिसणार आहे सप्त हिंद केसरी मानघरकरांचं वादळ या बैलासोबत. आणि लक्षात ठेवा हे एक ओपनचं मैदान आहे आणि नक्कीच ओपनच्या मैदानामध्ये एक सराव असेल बैलांचा, कारण की उद्याचं मैदान जे आहे ते टॉपचं मैदान होते गळूंचे कर्नलवाडी पुणे जिल्ह्यामध्ये. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा यासुद्धा जोडीला. सहा नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरवरून कमबॅक करतोय हा अमित भाडळे यांचा चिमण्या आणि चिमण्या हा घरचा असता त्यांचा वादळ या बैलासोबत. आणि नक्कीच गाडीवरती ड्रायव्हर असतील, छोटू ड्रायव्हर या हे असतील आणि नक्कीच ते चांगली गाडी चालवत आहेत. आणि नक्कीच संबंध महाराष्ट्राला माहिती आहे की चिमण्या आणि वादळाची जोडी अपराजित जोडी आहे. नक्कीच अति जोडी उद्याच्या मैदानामध्ये वर्चस्व राखेल की काय, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की चिमण्याचा पळ हे खूप स्पीडनं आहे तळातून आणि ते तोंडाला येईपर्यंत तो पळतच राहतो. खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी त्यांना देतोय. सात नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील नितीन आबा शेवाळे यांचा जो हिंद केसरी पाखऱ्या जो आहे तो आपल्याला पळताना दिसले दिसेल. कळंबीकरांचा शंभू जो वन बी एच के फ्लॅटचा मानकरी आहे आणि मोठ्या मैदानामध्ये तो मोठ्या मैदानात राहतोच फायनलला. असा हा कळंबीकरांचा शंभू आणि पाखऱ्या काय जम कमालीची जोडी पाळणार आहे उद्याच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच दोन्ही गडे दोन्ही बैल नामांकित बैल आहेत आणि नक्कीच उद्याच्या मैदानात एक सराव असेल त्यांचा सुद्धा, कारण की नऊच्या मैदानाची तयारी चालू आहे. कारण की उद्याच्या ओपन मैदानामध्ये जरी कुणाला जरी हार जरी पत्करली एवढं कुणी वाईट वाटून घेणार नाही, कारण की शेवटी एक तयारी रेसल नऊ तारखेच्या मैदानामधील असेल. नक्कीच पाखऱ्या आणि कळंबीच्या शंभूला खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. आठ नंबरचा पैरा आहे सुभाष तात्या मांगडे यांचा घरचा आहे तो वजीर. वजीर आपल्याला पळताना दिसणार आहे मुरुमकरांच्या सुंदरसोबत. आणि नक्कीच मुरुमकरांचा सुंदरसुद्धा अलीकडे तुम्ही बघताय कुठलंही मैदान असू द्या त्या मैदानामध्ये शंभर टक्के गुलाल हा राहतोयच, फक्त एक नशीब होतंय की पब्लिकने गाडी लागते, परंतु असू चांगला बैल ठाम असेल त्याच्यासोबत तर तो नक्कीच गुलाल घेईल. बघूया उद्याच्या काय मैदानामध्ये काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा जोडीला देतोय. नऊ नंबरचा सॉरी नऊ नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील बकासुर. आता बकासुरचा पैरा कोण असेल, कारण की संबंध महाराष्ट्राला त्या पैऱ्याची एक उत्सुकता लागली आहे की बकासुरचा पैरा कोण, बकासुरचा पैरा कोण. नक्कीच आता बकासुर जो आहे तो निमसोडमध्ये पळणार होता, परंतु काही कारणास्तव तिकडे नाही पळणार. गळूंचे कर्नलवाडी या मैदानामध्ये आपल्याला दिसेल उद्या बकासूर पुणे जिल्ह्यामध्ये, कारण की बकासूरला इकडे आणण्यासाठी खूप वेळ लागेल, कारण की तिथले तिथं जो मैदान आहे बकासूरचं माहीत आहे, गोट्यापासून जवळच आहे मैदान. आणि नक्कीच बघूया उद्या बकासूरचा पैरा कोण असेल. नक्कीच तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, किंवा आपला के फॉर किरण ह्या दुसरा चॅनल आहे तिथं मी नक्कीच सांगेन आपल्या बकासूरचा पैरा, तिथं जाऊन नक्कीच बघा, संध्याकाळी सांगेन तो पैरा. दहा नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये पंचम हिंद केसरी सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आपल्याला दिसणार आहे मुळशीचा पिस्तूल सोबत. आणि नक्कीच हे होते एक दहा पैरे. आणि नक्कीच उद्याच्या गुळूंचे कर्नलवाडी मैदानामध्ये खूप साऱ्या बैलांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.